नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आणि स्पष्टीकरण अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला पाहूया बातमी. मित्रांनो, निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळणार नाही, जाणून घ्या व्हायरल मेसेजचं सत्य. मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, निवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता मिळणार किंवा नाही या संदर्भातील सत्यता जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या ब्रेकिंग न्यूज मार्फत स्पष्टीकरण करूया. चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही सुद्धा प्रेस करायला विसरू नका. तर चला ब्रेकिंग न्यूजचे सत्य पडताळूया. निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए मिळणार नाही असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतो आहे. यामुळे निवृत्त कर्मचाऱ्यांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. असा अचानक निर्णय घेण्यात आला. खरं या दाव्यात काय तथ्य आहेत का? कारण देशभरात लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए पेन्शन सरकारी पेन्शन सरकारी सेवा मिळतात. त्यामुळे आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेज काय दावा केलाय ते पाहूयात. निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए मिळणार नाही काय व्हायरल मेसेज सत्य आहे काय याची पडताळणी सुरू केली. केंद्र सरकारने वित्त कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए आणि वेतन आयोगात सुधारणा सारखे निवृत्तीनंतरचे फायदे बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. हा मेसेज व्हायरल झाल्याने आम्ही याची पडताळणी सुरू केली. डीए म्हणजे महागाई भत्ता या संदर्भात माहिती सरकारकडून मिळू शकते. त्यामुळे आमच्या टीमने मेसेजची पडताळणी करण्यासाठी सरकारकडून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आम्हाला काही महत्त्वाची माहिती हाती आली आणि त्यामुळे काय सत्य आहे ते समोर आले ते पाहूया. निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए सुरूच राहणार आहे, मात्र सगळ्याच निवृत्त कर्मचाऱ्यांना डीए मिळणार नाही असा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरला. सी सी एस पेन्शन कायदा दोन हजार एकवीस मधील नियम नंबर सत्तावीस सदोतीस मध्ये सुधारणा करण्यात आली. यानुसार कर्मचाऱ्यांनी गैरवर्तन केल्यास काढून टाकलं असल्यास निवृत्तीचे लाभ मिळणार नाहीत असे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा वर परिणाम होत नाही. सर्व कर्मचाऱ्यांना डीए मिळणार आहे, पेन्शन मिळणार आहे. फक्त जे गैरवर्तन करणार आहे त्यांच्यासाठी हा सुधारणा केली आहे. म्हणून सोशल मीडियावर रोज मेसेज व्हायरल होत आहेत, मात्र यातील अनेक मेसेज फसवणूक करणारे, यात काही तथ्य नाही. त्यामुळे नागरिकांनी या मेसेजवर लक्ष ठेवू नये. याआधी फक्त अधिकृत माहितीवर विश्वास ठेवा असे सांगितले जाते. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.